शासन लाडक्या बहिणींना दिलेले पैसे वसूल करण्याची धमकी देत असल्याने समाजात अराजकता माजण्याची दाट शक्यता आहे. शासन निकष प्रथम ठरवून लाडक्या बहिणींना पैसे देणे बंधनकारक होते, परंतु निकष न करताच प्रथम लाडक्या बहिणींना पैसे देऊन प्रचंड मताने निवडून आले व परत बहिणींना वसुली करण्याची धमकी देऊन काय साध्य करणार आहे, असे संजय कुमार यांनी विचार मांडले आहेत.
हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. सध्या प्रसिद्धी माध्यमामध्ये आणि वृत्तपत्रामध्ये एक अफवा पसरली आहे की लाडकी बहिणीचे पैसे वसूल केले जाणार, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार. निकषाचे पालन जे केले केले नाही, हमीपत्रात जे लिहिलं आहे त्या नियम जो कुणी पाळले नाहीत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार, असं सातत्यानं प्रसिद्धी माध्यमात सांगितलं आहे. मात्र माझी सरकारला विनंती आहे, लाडकी बहिणीने तुम्हाला सांगितलं होतं की पैसे द्या, ही योजना शासनाने राबवली आणि या योजनेमुळे शासनाला फायदा झाला, शासन प्रचंड मताने निवडून आलेलं आहे शासन. म्हणून सरकारला विनंती आहे, लोकांनी तुम्ही पैसे द्या तुम्हाला मागितलं नाही, म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना राबवत असताना निकष बिकष न पाहता जेवढे लोकांचे तुम्ही मंजूर केलेत तेवढ्या लोकांना तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवावेत. कारण तुम्ही निवडणुका जे केल्या तर पळ करता कामा नाही. आता पळ करता येणार नाही सरकारला, कारण या एका मुद्द्यावर तुम्ही प्रचंड मताने निवडून आहात. लोकांमध्ये संभ्रम निर्माण, महिलांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. चारचाकी वाहन घरात राहू नये, घरात चारचाकी राहू नये, महिलांचे का दोष आहे? महिला चारचाकी वाहन चालवतात का? एखाद्या गड्याने चारचाकी वाहन केलं, महिलांच्या काय दोषमध्ये आहे? पण महिला यामध्ये दोषी धरण्यात येऊ नये. जे काही पैसे असतील ते सर्व लाडक्या बहिणीचे आता वाढणारेच पैसे म्हणले जात आहे. लाडक्या महिला वाढीव देण्यात यावा आणि ते पूर्ण महिलाला देण्यात यावा. कोट्यावधी महिलाचे नाही तुम्ही मंजूर करता अर्ज, त्यांना तुम्ही आता कडक नियम लावून त्यांच्याकडून तुम्ही गुन्हे दाखल करणार, पैसे वसूल करणार, असा कायदा करण्यात येऊ नये, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. जर असं झालं तर बहुजन विकास अभियान सरळशीर मार्गाने महिलांच्या न्याय हक्कासाठी, महिलांना न्याय मिळावा म्हणून संबंध महाराष्ट्राभर लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी आम्ही तीव्र असे आंदोलन करून आम्ही ते नियम जे अटी जे लावण्यात येत आहेत त्या अटी रद्द कराव्यात आणि वारंवार जास्तीत जास्त महिलांची कशी सोय होईल. आणखी राहिल्या अनेक महिला यामधून वंचित आहेत. मी स्वतःच्या बायकोचा आज आत्तापर्यंत भरला नाही. माझ्या घरी माझ्या नावाने साधा गॅस नाही, मी गॅस माझ्या मावशीचा वापरतो. असे अनेक महाराष्ट्रामध्ये लोक आहेत. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख आहे, माझ्या नावावर गॅस नाही, माझं कुठल्या बँकेत खातं नाही. मी ठामपणे सांगू इच्छितो, चौकशी लावा तुम्ही माझी. मी सांगू इच्छितो की अशा प्रकार अनेक आहेत, अनेक गरजू महिलांपासून वंचित आहेत, त्या महिलांना देखील यामध्ये ॲड करण्यात यावं. सरकारने खरोखर आहे, बरोबर आहे सरकारचं. आमदार खासदार असू नये, नोकरदार असू नये, हे दोनच नियम सरकार चांगले आहेत. घरामध्ये आमदार खासदार राहणे एकदम बरोबर आहे, घरामध्ये नोकरदार राहणे शासनाचा हे बरोबर आहे. मात्र बाकी काहीतरी नियम लावून महिलांना यामधून पळ काढता का सरकारनं पळ काढू नये, ही माझी जाहीर विनंती आहे. जय भीम, जय हिंद, जय संविधान.